शेतकरी मित्रांनो नमस्कार. ह्या उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या कमी दिवसामध्ये भरघोस उत्पादन येईल असं कोथिंबीर हे पीक आहे तर याची लागवड पेरणी केलेली आहे. पण झालंय काय, कोथिंबीर पिकाची जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही, फुटवा काळोखी ग्रीनरी शायनिंग आपल्याला दिसून येत नाही. विशेष म्हणजे आपण जी वरून दाणेदार खतं देतोय तर यामुळे स्क्रॉचिंग देखील जास्त प्रमाण येऊ शकतो. परिणामी आपल्या कोथिंबीरच्या पानावर टीक पडते, कोथिंबीर पिवळी जास्त प्रमाणे पडते आणि उत्पादन घटलेलं दिसतं. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी महत्त्वाची फवारणी, ही फवारणी एका खताची आहे आणि हे खत आपण वरून फवारणी करू शकतो आणि खालून पाण्यातूनही देऊ शकतो. कोणत्याही प्रकारची स्क्रॉचिंग अजिबात होणार नाही. मग तुमची कोथिंबीर ही पाटपाण्यावर, ड्रीपवर, स्प्रिंकलरवर किंवा रेन पाईपावर असू द्या, जबरदस्त रिझल्ट येणार आहे. आणि अशी एक महत्त्वाची फवारणी सांगतोय, जे कोथिंबीर पीक तुमचं पिवळं पडतंय, त्याचबरोबर करपा परिस्थिती होते, करायचं काय, जबरदस्त फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. त्यासाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, कोथिंबीरचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केली, कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली व्हिडिओ पाहता, कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचंय, कोथिंबीरीला फुटवा पाहिजे, काळोखी पाहिजे, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी चकाकी दिसली आली पाहिजे. यासाठी जे आपण दाणेदार खत टाकत होतो त्यामुळे स्क्रॉचिंग पकडत होते, त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, 28-28 ही कोरोमंडलची ग्रेड आहे इन्स्टा, याची आपण वरून फवारणी करू शकतो. प्रति पंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे प्लेन फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट मिळवा. आता काही शेतकरी म्हणतील आमच्याकडे रेन पाईप आहे, आमच्याकडे ड्रीप आहे किंवा आमच्याकडे स्प्रिंकलर आहे आणि पाट पाणी असेल तर उत्तमच. तर यातून आम्ही 28-28-0 ही इन्स्टा हे खत आहे कोरोमंडलचं पाण्यातून सोडू शकतो का? 100%. प्रति एकरासाठी 4 किलो याप्रमाणे आपल्याला हे खत पाण्यातून सोडून द्यायचं आहे. मात्र लक्षात घ्या, खत सोडून झाल्यानंतर अर्धा तास कंपल्सरी आपल्याला पाणी चालू ठेवणं गरजेचं आहे. मग ते कोणत्याही माध्यमातून द्या. हे अशा पद्धतीने नियोजन करा, रेकॉर्ड ब्रेक कोथिंबीरचे फुटवे, शायनिंग क्वालिटी, ग्रीनरी एक नंबर मिळवा. आता कोथिंबीर पिकाला काय होतंय की करपा परिस्थिती, पानं जास्त प्रमाणे पिवळी दिसत आहेत, म्हणावे अशी जबरदस्त जोमदार आणि काळोखी आपल्या कोथिंबीरीला दिसून येत नाही, फुटवाही दिसून येत नाही. मग याच्यासाठी काय करायचं आपल्याला, मेरिऑन हे बुरशीनाशक आहे, प्रति पंपासाठी आपल्याला 8 मिली आणि एकरासाठी 80 मिली याप्रमाणे घ्यायचे.
तर यामध्ये आपल्याला सीवीड प्लस मायक्रोन्यूट्रन, मग तुम्ही PIचं बायोटॅक्स घेऊ शकता किंवा तुम्ही इफकोचं सागरिका किंवा सागरिका गोल्ड घेऊ शकता. प्रति पंपासाठी 50 मिली आणि एकरी 500 मिली याप्रमाणे. तर यामध्ये कोथिंबीरची जोमदार वाढ दिसून आली पाहिजे किंवा यामध्ये आपल्याला थ्रिप्स मावा तुडतुडे, रसशोषक किडी दिसत असतील तर काळा मावा दिसत असेल किंवा हिरवा मावा दिसत असेल, सफेद मावा दिसत असेल तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कराटे हे कीटकनाशक घ्यायचं आहे. प्रति पंपासाठी 25 मिली आणि एक एकरासाठी घ्यायचं आपल्याला 250 मिली याप्रमाणे. आणि हीच महत्वाची फवारणी पण कधी करायची, पाणी भरायचं आहे, सकाळी पाणी भरलंय, संध्याकाळी चालायची जागा असेल, उपलब्ध होत असेल, वापसा होत असेल तर संध्याकाळी फवारणी करा किंवा तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी फवारणी करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी भरायला सुरुवात करा. नंबर 1 रिझल्ट तुमच्या कोथिंबीर पिकाचा आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांनी कोथिंबीर या पिकाची लागवड पेरणी केली आहे, कोथिंबीरीचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, पण होतं काय, पिवळी पडते, फुटवा दिसून येत नाही, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणात दिसून येत नाही, चकाकी लसलशीतपणा कोथिंबीर पिकाचा आपल्याला दिसून येत नाही. मग हे अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. एक महत्त्वाचं खत तुमच्या समोर सांगितलेलं आहे आणि एक महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तुमची कोथिंबीर किती दिवसात झाली, कधी पेरणी केली, कोणती व्हरायटी निवडलेली आहे ही देखील कमेंट्स नक्की करायची. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, ज्यांनी कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केली कशी पोहोचवणार. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.